हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीनच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज पण मी काय ब्लाऊज शिवला आलं आहे, कारण एक अर्जंट माझ्या ध्यानातच नाही तो की अर्जंट आहे म्हणून. त्यांनी अगोदरच टाकला होता ब्लाऊज, पण माझ्या ध्यानात नसल्यामुळे तो राहिला शिवायला. नंतर ते आल्याच्या नंतर कस्टमर की ब्लाऊज शिवला का म्हणून मला राहिला माझ्याकडून. तर त्यांना म्हणलं तुम्हाला कधी जायचं, ते म्हणजे मला उद्या सकाळी जायचं आहे गावाला. तर तुम्ही म्हणलं त्यांना म्हणलं मग तुम्हाला फक्त मला 1.5 तास द्या. तर 1.5 तासामध्ये हा ब्लाऊज मी कंप्लीट केलेला आहे, तोच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर स्लीव्जला डिझाईन वगैरे, पाठीला लेस नॉट असा लावून हा कटिंग करून शिवलेला आहे. तर असं स्पीड वाढवण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. जर तुम्हाला असंच थोडंसं टिप्स अँड ट्रिक्स पाहिजे असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा 32 मापाचा ब्लाऊज आहे आणि प्रिन्सेस कट आहे. त्याच्यानंतर 3/4 स्लीव्ज, त्याला डिझाईन, पफ स्लीव्ज. तर हा अशा प्रकारचा हा ब्लाऊज आहे. तर मी हा 1-1.5 तासात कंप्लीट केलेला आहे. काटापदराच्या साडीवरचा ब्लाऊज आहे, तोच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हे बघा, पाठीमागं बघा लेस नॉट लावलेली आहे, दिसतोय का तुम्हाला? पहा लेस नॉट पुढून बघा प्रिन्स कट शिवलेला आहे, खूप सुंदर असा प्रिन्स कट आलेला आहे. तर हाच ब्लाऊज मी एकदम 1.5 तासात शिवलेला आहे. हे बघा स्लीव्जला सुद्धा पफ स्लीव्ज हे केलेला आहे आपण. तर तुम्ही म्हणता ह्याला फुगा वगैरे का नाही दिसत, तर आपल्याला कस्टमरने सांगितलं तर जास्त मला ह्याला फुगा नको आहे, एकदम चुकून असं झालेलं पाहिजे. तर चुकून झालेलं म्हणजे तुम्ही ही डिझाईन त्यांना पफ अशी करून देऊ शकता. हे बघा खूप सुंदर अशी पफ स्लीव्ज ही झालेली आहे, एकदम सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे, एकदम प्रिन्स कट पफ स्लीव्ज मस्तपैकी. तर हा ब्लाऊज मी एकदम 1.5 तासात शिवलेला आहे आणि त्याची साडी पण खूप सुंदर आहे, तोच मी तुम्हाला दाखवते. त्याची साडीसुद्धा किती सुंदर आहे ती. तर ही बघू शकता त्याच्यावरची साडी, खूप सुंदर अशी साडी ही सुद्धा पाहू शकता जवळून. हे बघा खूप सुंदर अशी साडी आहे.
तर इथे बघा ही त्याच्यावरची साडी होती. त्याच्यानंतर दुसरा पण मी कस्टमरचा शिवलेला आहे, तोच ब्लाऊज मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर हा मी सकाळी येऊन कटिंग करून शिवलेला आहे. तर हुक लावायचे राहिलेले आहेत त्याचे अजून, त्याच्यामुळे थोडंसं पेना वगैरे लावून दाखवते तुम्हाला. आणि काठपदर साडी किंवा डिझायनर आता संक्रांतीसाठी तुम्ही ही डिझाईन नक्की शिवू शकता. ज्यावेळेस तुमच्याकडे काठ कमी असेल त्यावेळेस ही डिझाईन परफेक्ट त्याच्यावर जाईल.
तर थांबा, हे दोऱ्यामध्येच आडवे येत होते म्हणून दोऱ्या साईडला केले. तर बघा, ही काटाची अशी डिझाईन बनवलेली आहे, कारण बाहीला लावून तेवढेच उरले होते, त्याच्यामुळं मी तेवढेच त्यात ते ॲडजस्ट करून पाठील डिझाईन केली. तर हे ते बघा, बाहीला पण पोटली बटन बनवलेलं आहे गोल गोल, एकदम मस्त असं सुंदर असं फिनिशिंगमध्ये हा ब्लाऊज तयार झालेला आहे. खूप सुंदर हा ब्लाऊज झालेला आहे. पोटली बटनमध्ये लेस, नाजूकशी लेस लावलेली आहे आणि हा प्रिन्स कट न शिवता फोर टक शिवलेला आहे, कारण कस्टमरची तशी चॉईस होती, त्यांना आवडत नाही, काही काहींना नाहीत आवडत प्रिन्स कट, काही काहींना आवडतात फोर टकचा. तर हे ते बघा, असे पोटली बटन बनवलेले आहेत आणि 3/4 स्लीव्ज करून त्याला बनवलेले आहेत. तर असं तुम्ही पर्याय करू शकता ज्यावेळेस तुमच्याकडे काठा कस्टमरने सांगितलेलं असतं की पाठीला पण डिझाईन बनवा आणि तुमच्याकडे फक्त बाहीलाच आलेले असतील तर ते असे तुम्ही आता ॲडजस्ट करू शकता. पण हां, ह्याच्यात जर कमी छातीचं ब्लाऊज म्हणजे 36 छातीपर्यंत आपण हे डिझाईन करू शकतो, त्याच्यापेक्षा असेल तर आपल्याला डिझाईनला कपडा उरणार नाही. तर लटकनला सुद्धा बघा, इथं मी छोटीशी लेस लावून ते पण डेकोरेटिव्ह केलेलं आहे. तर असे थोडंसं डेकोरेटिव्ह करू शकतात. तर गोल्डन कलरची नॉट नव्हती माझ्याकडे म्हणून त्याच्यामुळे मी त्याच कपड्याची बनवली आणि लावली. तर असे पर्याय आहेत. खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. तर याची शिलाई मी 350 रुपये घेतलेले आहे. तर ह्यात विथ अस्तर माझं पण आहे, विथ अस्तर लावून 350 रुपये घेतलेले आहे. तर शिलाई खूप कमी घेतलेली आहे. तर थोडासाच कपडा उरला त्यापासून डिझाईन कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा.